त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला आता तुतारीचं पक्षाचं चिन्ह सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे दोन दिवसानंतर इंदापूरमध्ये त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत असं म्हटलं जात आहे ते शरद पवार गटात जातील गेल्या वेळी एका साखर बैठकीच्या वेळेला शरद पवार साहेबांची आणि त्यांची भेट झालेली होती असं आपणच दाखवलं आपणच म्हणत होतात की त्याचं निघालेत म्हणून पण त्यानंतर ते माझ्याकडे आले माझी त्यांची भेट झाली गणपतीमध्ये आले दर्शनासाठी त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आता आज काय नवीन तुम्ही सांगतात मला माहिती नाही आपण आज सकाळून सोबत कार्यक्रमामध्ये आहोत मी माहिती घेतो त्यांच्याशी बोलतो पण मला अजूनही खात्री आहे की ते अर्शुल पाटील पक्ष सोडून जाणार नाही पुन्हा पुन्हा घेतली भोवतींनी भेट आज शरद पवारांची मी माहिती घेतो मी माहिती त्याच्याशी समक्ष नाराजी का बाजप विरुद्ध त्यांच्या मनामध्ये काय कारण मागे ते फडणवीसांबद्दल नाही नाही फडणवीस साहेबांबद्दल नाराजीचा विषय नाही आहे त्यांचा विषय थोडासा मतदारसंघाचा आहे तो थोडा अडचणीचा झालेला आहे कारण तिथे मामा जे आमदार आहेत ते त्या ठिकाणी अजित प पवार साहेब जे आहेत त्यांच्या गटाचे आहेत अजितदाराच्या गटाचे आहेत त्यामुळे तिकिटासाठी त्यांना अडचण आहे कारण ते आतापर्यंत ते इंदापूरवरून तेच लढत होते पण आता ज्यांच्या विरोधात लढत होते जे विरोधात आहेत तेच आमच्या पक्षाचे म्हणजे युतीमध्ये आमदारचं तिकीट त्यांना मिळेल असं त्यांना वाटतं आहे आणि म्हणून ते, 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 ते थोडे अनसेप त्यांना त्या ठिकाणी वाटत आणि म्हणून कदाचित ते ते बोलले असतील पुण्यात पुन्हा अत्याचार प्रकरण समोर आहे नितेश राणेंच्या विरोधात जळगाव न्यायालयामध्ये एक खटला दाखल करण्यात आलेला आहे फौजदारी खटला मुस्लिमांच्या बाबत आक्षेपार्ह वक्तव्याच्या संदर्भात त्यांच्यावरती दाखल केला असेल आता महाराजांच्या विरोधातही केला गेला आता राणींच्या विरोधात असेल खटले तर कुठे दाखल करता येतात त्यामुळे झालाही असेल

मला वाटतं आमदारांनी वगैरे या बाबतीत न बोललेलं बरं की फोटोग्राम आपण पाहिले पाहिजेत आता ते का बोलतात कशासाठी बोलतात याची मला कल्पना नाही पण आमच्या तिन्ही पक्षांमध्ये एक वाक्यता आहे आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाहीत आणि मला असं वाटतं की आता अमित सुद्धा दोन दिवस मुंबईमध्ये होते त्यावेळेला सगळ्या बैठका चाललेल्या आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की त्यातून एक चांगला तोडगा त्या ठिकाणी निघेल जागा वाटपाच्या संदर्भातला ते तो� लवकरच आपल्या समोर येईल निलेश वारे शिवसेनेमधून निवडणूक लढवून आता आहे उदय साहेब उदय सामंत साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्या पाठीशी बोलणं शिवसेनेची ताकद उभी करेल निलेश राणे मला या बाबतीमध्ये कल्पना नाही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच ते बघितलं आहे पण माझी त्यांची काही भेट नाही किंवा बोलणंही झालेलं नाही पण आता उदय सामान्य स्वागत करत आहेत आता आम्ही सगळे तिन्ही एकच पक्ष हे जागेची ॲडजस्टमेंट असेल कोणी इकडे तिकडे जात असेल तर काय मला वाटतं की अडचण नसावी त्या बाबतीमध्ये हो जागा वाटप जागा जागा वाटप जागा वाटप, जागा वाटप मला असं वाटतं की आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आपण आपण बघतात तिला दोन दिवस आमचे नेते मान्य अमित भाई मुंबईमध्ये होते आणि ते स्वतः सर्व नेत्यांशी महायुतीच्या बोलत आहेत अजितदानांशी बोलत आहेत शिंदे साहेबांशी त्या ठिकाणी ते बोलत आहेत मला असं वाटतं की लवकरच हा प्रश्न संपेल आणि कारण वेळसुद्धा कमी आहे आजच्या सध्या सात आठ दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत केव्हाही लागू शकते त्यामुळे आमची यादी पण लवकर समोर येईल हो संभाजी भिडेंनी एक वादगिवस्पक्तव्य केलेलं आहे आज याची पूर्ण छत्तीनं महाराष्ट्रामध्ये चर्चा होते त्यांनी म्हटलंय की बेशर्म लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थानाचं त्यांनी म्हटलं बेशर्म लोकांचा समाज मी काय ऐकलं नाही मी ऐकून घेतो मगच बोलतो त्याच्यावर <laughs>